नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आहे आषाढी एकादशी. आषाढी एकादशींना दशीच्या सर्वांना मनापासून खूप खूप शुभेच्छा. तुमच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण हो ही स्वामीचरणी प्रार्थना. तर उद्या, आज तर आपण आषाढी एकादशीचा उपवास आपण सर्वांनी केला आहे, तर हा उपवास आपण कसा उद्या कसा सोडावा हे देखील आपण जाणून घेतलं पाहिजे. आषाढी एकादशीच्या सर्वजण उपवास श्रद्धेने श्रद्धेने आणि मनोभावे करतात. जर काही जण उपवासाचा पदार्थ आनंद घेण्यासाठी करतात. उपवासाचा पदार्थ सर्वांनाच पचतात असं नाही. अनेकांना पित्त होतं तर कोणाला अजीर्णसुद्धा होतो. उपवासाचा त्रास होऊ नये म्हणून वेळेच काळजी घ्यायला हवी. उपवास करताना ज्या ज्याप्रमाणे आपण काय खायचं काय खाऊ नये हे लक्षात घेतो, त्याचप्रमाणे उपवास सोडताना काय खावं ते सुद्धा पाहायला हवं, कारण यामुळे तब्येतीचे विकार उद्भवत नाहीत आणि उपवासाचा त्राससुद्धा आपल्याला होत नाही. उपवास दुसऱ्या दिवशी सोडायचा असल्यामुळे अनेकजण ऑफिसला जाण्याआधीच जा पोहोचण्याच्या नादात सकाळी चहा बिस्किटे खाऊन निघतात. त्यानंतर थेट बारा किंवा एक वाजता जेवतात. आदल्या दिवशीचा उपवास असेल तर असं करणं टाळावं. सवय असेल तर सकाळी कमी चहा घ्या, जमल्यास नाश्ता करा, अन्यथा पचनाचे विकार उद्भवू शकतात. डोकेदुखी तर प्रचंड होते. सकाळी फळं खाऊ शकता किंवा फ्रूट ज्यूस घ्या. केळी, संत्र या पदार्थाचे सेवन करा किंवा रात्री पाण्यात भिजवले ड्रायफ्रूट, सकाळी अक्रोड किंवा काजू, द्राक्षे, मनु मनुके हे सुद्धा तुम्ही खाऊ शकता. बटाटे, भात, ज्वारी पदार्थाचा आहारात समावेश करा. उपवासाच्या दुसऱ्या दिवशी तिखट, मसालेयुक्त, तळलेले पदार्थ खाणे टाळा. उपवासामुळे पोटाला एक प्रकारचा आराम मिळतो, पण पोटाला जास्त ताण दिल्यामुळं पचनावर याचा परिणामसुद्धा होऊ शकतो. म्हणून हलका आहार घ्या. आहारात रव्याचा उपमा, शिरा, तांदळाची खीर, सूप, भात, ज्वारीची भाकरी, दालियाचा उपमा असे पदार्थ तुम्ही खाऊ शकता. जेवणात गोड पदार्थ असतातच. अशा वेळी तांदूळाची खीर किंवा गव्हाची खीर, शेवयाची खीर असे पदार्थ बनवा, कारण शी खीरमध्ये प्रथिनांचं प्रमाण जास्त असतं, यात कर्बोदके असतात. उपवास सोडताना खीर खाल्ल्याने अशक्तपणाची तक्रारसुद्धा दूर होते. याशिवाय खीर क करताना त्यात साखर कमी प्रमाणात घाला. साखरेऐवजी गुळाचा वापर करा. तर ही माहिती तुम्हाला जर आवडली असेल तर ताईंनो, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.